सध्याला पाकिस्तानमध्ये काही अशा अशा विचित्र गोष्टी ऐकायला मिळत आहेत, ज्या ऐकून आपलंसुद्धा थोडंसं मानसिक संतुलन हलून जाईल. खरं तर पाकिस्तानचा पूर्व प्रधानमंत्री सध्याला जेलमध्ये बसला आहे. जे सध्याला प्रधानमंत्री आहेत त्यांची हालत आता खस्ता आहे, कारण कुठल्याही क्षणाला पाकिस्तानमध्ये सैन्य पूर्ण कमांड परत आपल्या हाती घेऊ शकतं. पाकिस्तानसाठी सैन्याच्या हातात कमांड जाणं काही नवीन नाही आहे. पाकिस्तानवर जेव्हा जेव्हा बाहेरून परकीय आक्रमण होतात तेव्हा तेव्हा पाकिस्तान अशा परिस्थितीमध्ये जातोच, पण पाकिस्तान हे सगळे परकीय आक्रमण स्वतःवरून बोलावून घेतो. पण सध्याला आपण गोष्ट करूया पाकिस्तानचे पूर्व प्रधानमंत्री आणि गैर इस्लामिक विवाह केल्यामुळे तुरुंगात असलेले इम्रान खान आणि त्यांच्यावर तुरुंगात झालेल्या बलात्काराविषयी. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. गैर इस्लामिक विवाह आणि भ्रष्टाचाराच्या प्रकरणात तुरुंगात असणाऱ्या इम्रान खान यांच्यावर बलात्कार झाल्याची धक्कादायक बातमी वाऱ्यासारखी व्हायरल झाली आहे. इम्रान खान यांच्या नावाचा मेडिकल रिपोर्टही सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर इम्रान खान यांच्यावर झालेल्या कथित बलात्काराची जोरदार चर्चा होत आहे. पण नेमकं सत्य काय आहे? इम्रान खान यांच्यावर खराच बलात्कार झालाय का, की हे सर्व त्यांच्या विरोधात आंतरिक पॉलिटिक्स आहे? पाकिस्तानचे प्रधानमंत्री इम्रान खान रावळपिंडीच्या आयडियाला जेलमध्ये आहेत. याच ठिकाणी त्यांच्यासोबत बलात्कार झाल्याचा दावा करणारी एक पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मेडिकल रिपोर्ट्सने सोशल मीडियावर खळबळ उडाली आहे. पाक अमिरात सैन्य रुग्णालयाने इम्रान खान यांच्यासोबत लैंगिक अत्याचार झाल्याचा दावा कथित अहवाल करण्यात आला आहे. इम्रान खान यांच्याबाबत या बातमीने पाकिस्तानच्या राजकारणात खळबळ उडाली. सोशल मीडियावर याबाबत तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. काहींनी या घटनेचा निषेध करत पाकिस्तानी सेना आणि सरकारवर टीका केली, तर काहींनी अहवालाच्या सत्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केली. इम्रान खान यांच्यावर तुरुंगात बलात्कार झाल्याची पोस्ट व्हायरल होत आहे. या दाव्याबाबत कोणतेही ठोस पुरावे अथवा अधिकृत माहिती समोर आलेली नाही. इम्रान खान यांचा पाकिस्तानात तहरीक इन्साफ PTI पक्षानेही याबाबत कोणतेही विधान अजून केले नाही आहे. याआधी 2023 मध्ये इम्रान खान यांच्याशी संबंधित एक बनावट करार व्हायरल झाला होता. त्यामध्ये इम्रान खान यांनी तुरुंगात छळ आणि बलात्कार टाळण्याची विनंती केल्याचा दावा करण्यात आला होता. या कागदपत्रांना आणि व्हायरल पोस्ट खोट्या असल्याचे नंतर उघड झाले. आता पुन्हा एकदा इम्रान खान यांच्याबाबत नवा दावा करण्यात आला आहे. सध्या व्हायरल झालेल्या मेडिकल रिपोर्ट्सनेही तपास सुरू केला आहे. मेडिकल रिपोर्ट खरी आहे की खोटी याबाबत कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नाही. त्याशिवाय इम्रान खान यांच्या संबंधित पक्षानेही याबाबत कोणतीही माहिती दिलेली नाही आहे. त्यामुळे व्हायरल होणाऱ्या पोस्टवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. पोलीस आणि संबंधित यंत्रणा या प्रकरणाचा तपास करत आहेत. सोशल मीडियावर पसरलेल्या अफवांमुळे पाकिस्तानातील जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. पण या संपूर्ण परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.